माझ्या लेकरांपर्यंत येताय तुम्ही, माझ्या लेकरांच्या मागे लागल्यात तुम्ही. उपसून फेकीन एक एकीला. माझ्या पोरींकडे बघण्याचा तरी हिम्मत केली तरी फेक आयडिया काढू काढू इतक्या घाण घाण बोलताय, लाजा वाटताय का तुम्हाला? हा, फेक्या फेक आयडिया काढून म्हणतात लाय कवळी तुझी पोरगी द्या मला, लाजा वाटताय हो? हा नालायक बाई, फेका आयडिया काढायला होती तुझ्या लोकांना आणि माझ्या लेकरांना बोलायला होती. होय का? इतक्या दिवस बरे मला अशा चुकीच्या कमेंट आल्या नाही. सगळे स्क्रीनशॉट काढून ठेवलेले मी पण. मी कधीच महिला भगिनींना ट्रोल करत नाही, कधीच नाही. मला इतकं जरांगेच्या बायकांनी ना ट्रोल केलं, जरांगेच्या समर्थक महिलांनी, अरे घरापर्यंत माझ्या मारायला आल्यात, तरी सुद्धा मी कधीच कुणाला आहे ना चुकीचं बोलले नाही. मी आत्ताच सांगते, मी माझ्यावर जर बोलणं बंद नाही केलं तर मी दररोज बोलणार. आता माझ्यावर तुमची किती टोळी सोडायची तुम्हाला सोडा, एकटी पुरून उरणार तुमच्या टोळीला. मी पुन्हा पुन्हा सांगते की करोडो मराठा माझ्या विरोधात होता, मी कुणाच्या बापाला घाबरले नाही. तुमची काय दिशा झाली? करोडो मुघली मराठा माझ्या विरोधात होता, त्यांना मी घाबरले नाही ग. तुम्ही कोण? मी इतकं समंजसपणे घेते, तुमचं सगळं इतकं माहिती असून सुद्धा मी इतकं पोटात मध्ये ठेवलं आणि तुम्ही माझं काही कारण नसताना इतकी बदनामी करताय. माझ्या विरोधातल्या माणसांना घरी बोलू बोलू त्यांना विचारता, सांगा तिचं काही असेल तर आम्हाला. वा रे वा, माझ्या घरात मध्ये येता, माझ्या घरात मध्ये खाता, अरे खाल्लेल्या अन्नाला जागा जरा, हा खाल्लेल्या अन्नाला जागा, खाल्लेलं काढणारी बाई मी नाही, पण तुमच्या सारख्यांचं काढावंच काढावंच तुमच्या सारख्यांचं. वा रे वा, इतका नीचपणा असतो. हा, खोट्या आयडी काढून मला इतका मनस्ताप देत आहे, स्वतः बरबटलेल्या दुसऱ्यांवर शिंतोडे टाकताय. टेरेसवर जाऊन उड्या मारीन आणि हे करीन. वारजे पोलीस स्टेशनला गुन्हे नोंद आहे. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही मला तिथं पाठवलं होतं, मी काय मनाने गेले नव्हते आणि मी काय मनाने कुठल्या गोष्टी लावत नाही, जे आहे ते मी बोलले. माझ्यावर जर विनाकारण लांछन लावण्यात येत असेल तर मी काय ऐकून घेऊ? विनाकारण काय काय ऐकून घेऊ? कशामुळं? काय तुमच्या हाताखालची गुलाम आहे का मी? हिथं जाण तिथं जाण तिथं जा, माझे कामं सोडून. हा, हे असलंय ना त्या माणसला बिनसला मला फोन करायला लावायचा नाही, धमक्या द्यायच्या नाही. हा, ह्याच्या अगोदर पण आहे ना तेच केलेलं आहे तिनं, ते मला नाही धमक्या द्यायच्या, आता सांगून ठेवते मी. अशा धमक्यांना घाबरणारी संगीता वानखेडे नाहीये. चुकीचं तुम्ही वागायचं आणि मला घाबरवायचं का? इतके दिवस झाले ना मी लय संयमाने घेतलंय, लय संयमाने घेतलं मी. काहीच कारण नसताना उठलं की सुटलं माझ्यावर, उठलं की सुटलं, काही कारण नसताना माझी बदनामी, काही कारण नसताना माझे तीन तीन लग्न लावून दिलेत. अरे माझ्या लेकींचे लग्न करायचे आहेत आता. हा, उद्या जर समाजामध्ये हे चुकीच्या गोष्टी अशा पसरल्या तर माझ्या लेकरांना त्रास नाही होणार आहे. महाराष्ट्र आहे हा, एवढं लक्षात ठेवा. आणि मराठा समाजामध्ये माझा जन्म झालेला आहे. काही कारण नसताना का बरं मी हे करून घेऊ? तुमचं ऐकायचं आणि नाही ऐकलं तर मग आम्ही जीव देऊ. अरे वा, ही कोणची पद्धत? तुमच्या या गोष्टींना काय काय मी आज ओळखून नाही, मला माहित नाही का तुम्ही काय काय करू शकता आणि काय काय नाही ते.
उगाचच मी लांब नव्हते झाले तुमच्यापासून, मला या गोष्टी सगळ्या कळत होत्या ना, म्हणून मी लांब झाले होते. हिच्यावर खंडणीची केस आहे. अरे ती जी केस आहे ना माझ्यावर, ती केस कोर्टात आहे बरं का, ती केस कोर्टात आहे, ती बोर्डावर आलेली आहे आणि लवकरच तिचा निकाल लागेल. ज्या वेळेला कोर्ट मला त्याच्यावर शिक्कामोर्तब करेल ना कोर्ट की हो ही खंडणी खोरच आहे आणि मला सजा लागेल ना, त्यावेळेला तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. तोपर्यंत माझ्यावर फक्त आरोप आहे. वा रे वा, माझ्याशी गोड गोड बोललात, माझ्या मी तरी पण सगळं सांगितलं मी काय आहे ते सगळं तुमच्या पुढे मी मांडलंय. आणि आता ज्या वेळेला तुमच्या मी काही गोष्टींना मान्यता दिली नाही, तुमच्या काही गोष्टींना मी सपोर्ट केला नाही, हात धुवून माझ्या मागे लागला. हा, कोणची ती कोटवाली बाई काय आणली तुम्ही, काय उठलं की सुटलं माझ्यावर भुगताय, उठलं की सुटलं माझ्यावर भुगताय, एवढा एवढा माझ्यावर कम्युनिटी टाकताय, तरी मी शांत, तरी मी शांत की जाऊ दे मरू दे, मला यांची लेवल नाही मी यांच्यावर बोलावं, यांची लेवल नाही असं म्हणून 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 मी शांत आहे. हा करावं, इतकं गेले मी माझं काम सोडून, नुकसान झालंय त्या दिवशी माझं पन्नास हजाराचं. तुमची ती पोरगी होती सोबत, तिला विचारा. हा, माझी एक डील होती जमिनीची त्या दिवशी, पन्नास हजार रुपये मला कमिशन भेटलं असतं, नाही विचार केला मी. हा, तिथं जाऊन पण तोंडात मारल्यासारखी आली त्या वारजातून. आणि परत ह्याच ती टेरेसून उडी मारणाऱ्या कुणाला धमक्या देताय तुम्ही या, कुणाला? वा रे वा, हम करो से कायदा, आम्ही ब्लॅकमेल करू, आम्ही नसलेले लफडे लावू, हा आम्ही तुझ्या हातपाय धुवून मागं लागू गँगच्या गँग, आणि तू आमच्या विरोधात, आमच्या विरोधात तू खरं बोलली की आम्ही तुला ब्लॅकमेल करू. वा वा ग वा. की अरे यांना मी एकेकाळी यांच्यासाठी उभी राहिली होते, काय केलं नाही मी यांच्यासाठी. हा, त्या पिल्लीला फोन कर, ठीक आहे केला, तिला समजावून सांगितलं तरी या बाईला शांत बसायचं नाही, उकरून उकरून काढते, तिच्या तिच्याच आयडी आहे, तुझीच आयडी आहे, तूच मला बोलती. बाई तू बघत बस आणि ते खोटे आयडी बघत बस, तुलाच माहिती ते लफडे, तुलाच माहिती, कारण तूच काढायला लावती लोकांना खोटे आयडी, तुलाच माहिती ते लफडे सगळे. मूर्ख समजता का मला? का तुम्हाला असं वाटतं हिच्या मागं कुणी नाही म्हणजे आपण काही केलं तरी चालतं आपलं, नाही का? असं नाही चालणार आहे. माझ्या मागं कुणी नाही ना, मी वारंवार सांगत असते की माझ्या घरामध्ये ना, माझ्या एका हातामध्ये संविधान आहे आणि दुसऱ्या हातामध्ये भगवद्गीता आहे. मी वारंवार सांगते, मला गरज नाही. हे जे हे जे दोन ग्रंथ आहेत ना, हे माझं रक्षण करण्यासाठी भरपूर आहे. तुमच्यासारखे आडांचोट नाही मी, तुम्ही शिकलेले आडांचोट आहात एवढं लक्षात ठेवा. हा, शिकलेले आडांचोट आहात तुम्ही. हा भिकाऱ्यांनो मागं लागल्यात माझ्या. आ ती सुनी मुंबईची, हा तिला कधी मी काळी का गोरी एका शब्दाने कधी बोलले नाही, कुणाला लेख म्हणू नाही, लेख आमक नाही, एवढा एवढा हे माझ्यावर टाकताय, काय संबंध का तुमचा? उद्या जर त्या करिश्मीच्या पोरावर जर काही झालं तर कोण जबाबदार आहे का? भैताड्या भोकाच्या बघताय ना जरा दुनियेत काय चाललंय.
ह्यांचा नंगा नाच खपून घ्यायचा का मी? का खपून घेऊ? हा ती भंगारबाई लॉजवर काम करणारी उठली की सुटली माझ्यावर बोलती. अगं तू एवढं दाखवलंय ना, तुझं दिसताय लॉजच्या रूम आहेत त्या, तरी मी एक सुद्धा शब्द बोलले नाही. मला लोकांनी, मला तर नव्हतं कळत, लोकांनी सांगितलं ताई तिनं व्हिडिओ दाखवलं ती कुठं काम करते, लॉजमध्ये काम करते ती, तरी मी एक शब्द बोलले नाही. म्हणून तिकडे जाते त्याची, तिचं पोट भरताय ना त्याच्यावर काही घेणं नाही आपल्याला. आणि मला ब्लॅकमेल करते, ब्लॅकमेल आहे ना दुसऱ्यांना कर तिकडं, मला नाही करायचं. हा दुसऱ्याचे संसार उद्ध्वस्त करायला लावायचे आणि तू शांत बस. वा रे वा. हा जिच्याशी हिनं लफडं केलं ज्या पोराशी, त्या पोरीचा संसार नाही उद्ध्वस्त झाला का? तेव्हा नाही लाज वाटली का हिला? आणि चालली वरून टेरेसवर उडी मारायला, तेव्हा बरा विचार केला नाही. हलणार नाही तर काहीची पूजा करणार आहे का ती पोरगी? आता परत माझा अशाच भाषेत मध्ये बोलणार मी आता, फक्त नाव घे तू माझं. आणि माझ्या घरी येऊन जे षडयंत्र करायला होते ना तू त्या ज्या ज्या बायकांना, त्या सगळ्यांची नावं टाकलेली मी अर्जामध्ये. घ्या तिथं जाऊन आता उत्तर पोलिसांना. ट्रॅप लावता माझ्यावर, माझ्या मुलींना माझ्यापासून लांब करायचा प्रयत्न करता होय का? तुकड्या करून टाकीन एक एकीच्या माझ्या मुलींपर्यंत आल्या तर. भिकार चोट्यांनो, कामधंदे नाही का तुम्हाला? काय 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 बोललेली मागच्या वेळेस मला ही, किती घाण घाण बोललेली. तुला माहिती का एखाद्या पीडित महिलेचं नाव घ्यायचं नसतं? काय काय त्यामुळे त्याचं नाव घेऊन घेऊन टाकलेलं हिनी. हा कोणाला काय नाव ठेवती, कोणाला काय नाव ठेवती, तू कोण ग दलिंदर? लाज वाटते मला तुला एकेकाळी आई म्हणलं मी होतं, मी आई म्हणायच्या लायकी काय भिकार चोटे तू. परत फक्त माझं नाव घ्या आणि परत करा काय तुम्हाला दाखवते आता काय ते, आता दाखवते तुम्हाला काय मी ते, आणि काय जे काय आहेत ना ते पण दाखवते.